जसं की आपण दिवसभर कोंढव्यामध्ये फिरतोय, कोंढव्यामध्ये समस्या नाहीयेत तर कोंढव्यामध्ये ना समस्यांचा डोंगर आहे. आता
क्या है, बच्चे लोग चिपक चिपक के जाते हैं. ये भी स्कूल है और ये भी स्कूल है. और क्या होता है, यहाँ स्कूल अपनी दुकान है, छोटे देख के जाते हैं, थोड़ा करके चले जाते हैं.
महावितरण का
तकलीफ ही है. और बारिश में दिन में इसमें ऐसा लगता है कि जैसे कि अनार जलता है, वैसा पूरी तकलीफ होती है.
जसं की आपण दिवसभर कोंढव्यामध्ये फिरतोय, कोंढव्यामध्ये समस्या नाहीयेत तर कोंढव्यामध्ये ना समस्यांचा डोंगर आहे. आता आपल्यासोबत अजून एक नागरिक आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की नक्की दुसरी समस्या काय आहे.
दुसरी समस्या हे हे डीपी आहे, याच्यामध्ये बघा केवढे भाप येते आणि त्या सगळे वायर खुलले. ते आम्ही वायरमॅनला पण बोलले होते, ते वायर आता आम्ही ता- तार बांधलं त्याला. आणि हे पण असं आहे, इकडे दोन्ही कडे शाळा आहे, लहान लहान बाळं येतात. तुम्ही बघा याच्यामध्ये भाप येते गरम गरम आणि दुसऱ्या तिसऱ्या दिवस ना याच्यामध्ये शॉर्ट सर्किट होतात. वायर जलती का ऊपर कौवा बैठा तो वो भी वायर जलती है.
तुम्ही ह्याच्या आधी कधी ह्या समस्यांबद्दल कोणाकडे तक्रार केली होती का?
आम्ही तक्रार केली, रविवार पेठमध्ये पण केली, अ, रास्तापेठमध्ये पुलगेट पण केली आणि इथं ख- खडी मशीनला पण केली सोमजीला. पण काय आलं नाही आमच्याकडे.
पण त्यांच्याकडून काही
याचे जुने फोटो पण आहे, ते आ- फक्त मी ऑनलाईन टाकली होती, तर ते बाहेर जो मोकळे वायर होते ते आतमध्ये घालून टाकले, अजून काही केलं नाही. पण आमचं बोलणं आहे की डीपी ला ट्रान्सफर करा, इकडे न- समोर करा, नाही तर साईडला करा.
यहाँ आजू बाजू स्कूल भी है, यहाँ इसमें इसमें कुत्ता ही मर गया था एक, यहाँ कुत्ता ही मरा था. और उसमें क्या है, बच्चे लोग चिपक चिपक के जाते हैं. ये भी स्कूल है और ये भी स्कूल है. और क्या होता है, यहाँ स्कूल अपनी दुकान है, छोटे छोटे बच्चे आते हैं, माँ बहनें लेके आते हैं सब बच्चे, तो उनको पकड़ लेते हैं. अभी तो खुला ही है पूरा, वो पूरा ही खुला है. तो क्या है, हमने इसमें अर्जी भी दे के आए हुए, यहाँ भी अर्जी दे के आए ना, गाड़ी मशीन पे इतना ही पुल गेट पे भी अर्जी दे के आए, उसका कुछ हो ही नहीं रहा इसका.
दोनों साइड जो है ना गाड़ी
यहाँ पे कभी आपने तक्रार देने के बाद यहाँ पे कभी कोई आया है क्या इंस्पेक्शन की?
नहीं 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 नहीं, इधर कोई आया नहीं, मतलब आते हैं, देख के जाते हैं, थोड़ा करके चले जाते हैं बस.
महावितरण का महावितरण का भी नहीं आया,
मतलब अंदर थोड़ा बहुत महावितरण का कोई नहीं आता इधर, कोई नहीं आता.
महावितरण का भी कोई नहीं आया.
अभी इसका बहुत तकलीफ ही है. और बारिश में दिन में इसमें ऐसा लगता है कि जैसे कि अनार जलता है, वैसा पूरी तकलीफ होती है, इसमें चिंगारी आती है.
तर आपण इथे पाहू शकतोय की कोंढव्यामध्ये समस्यांचा अक्षरशः डोंगर उभा राहिलेला आहे. इथे नागरिक कितीतरी वर्ष त्रस्त आहेत आणि इथल्या नागरिकांकडे अजूनपर्यंत कोणीही लक्ष दिलेलं नाही. इथल्या नागरिकांची अशी मागणी आहे की जेवढ्या लवकरात लवकर त्यांच्या समस्या सोडवू शकतील तेवढ्या लवकरात लवकर त्या शासनाने सोडवाव्या, त्यांच्या समस्यांची दखल घेतली जावी. पुण्याहून मी Chaitali Vartak, Times of Maharashtra news.